ह्या सगळ्या थाळ्या तुम्हाला अनलिमिटेड मिळणार आहेत. अनलिमिटेड मटन थाळी फक्त अडीचशे रुपये. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे मटन सुक्का, अळणी सूप आणि अनलिमिटेड चपाती किंवा भाकरी, भात आणि तर्रीदार रस्सा.
अनलिमिटेड फिश थाळी एकशे ऐंशी रुपये. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे फिश करी, फिश फ्राय, झिंगा चटणी, अनलिमिटेड भाकरी, अनलिमिटेड चपाती, अनलिमिटेड भात आणि अनलिमिटेड रस्सा. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त दोनशे रुपये. या थाळीमध्ये तुम्हाला मिळणार आहे चिकन सुक्का, अंडा करी, चिकन सूप, अनलिमिटेड भाकरी, अनलिमिटेड चपात्या, अनलिमिटेड राईस, अनलिमिटेड शेरवा.
अनलिमिटेड अंडा करी थाळी फक्त एकशे सत्तर रुपये. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे अंडा करी, अनलिमिटेड तर्रीदार रस्सा, चपाती किंवा भाकरी आणि भात.
यासोबत तुम्हाला किलोप्रमाणे चिकन, मटन, मासे बनवून मिळतील.
आता हे सगळं झालं अनलिमिटेड. यासोबतच फक्त शंभर रुपयात एक प्लेट चिकन बिर्याणी. तर मित्रांनो, हे हॉटेल फॅमिलीसाठी नसून आपल्या मित्रांसोबत बसून एन्जॉय करण्यासाठी आहे. हे सगळं तुम्ही फॅमिलीसाठी Zomatoवरून मागवू शकता सेम रेटमध्ये, पण तिथं हे सगळं लिमिटेड असणार आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून सोलापूरकरांच्या सेवेत हॉटेल शीतल.
स्टेशन रोड, आहेरकर बजाजच्या बाजूला, सुपर मार्केट, सोलापूर.